आणि यानंतर बातमी बघूया राष्ट्रवादीच्या उमेदवार नवनीत राणांची. शिवसेनेचे पक्षप्रमुख मला आयात उमेदवार म्हणतायत, पण शिवसेनेनंच मुंबईच्या आनंदराव अडसुळांना अमरावतीवर लादलंय. मी तर अमरावतीची सून आहे अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अमरावतीच्या उमेदवार नवनीत राणा यांनी शिवसेनेच्या टीकेला उत्तर दिलंय. नवनीत राणा आणि त्यांचे पती आमदार रवी राणा यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव यांनी.
अमरावती मतदारसंघात अतिशय रंगतदार लढत होते. शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा सामना होत असला तरी बसपमुळे या निवडणुकीत चुरस निर्माण झाली आहे. आपल्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार नवनीत कौर राणा आहेत, त्याचबरोबर त्यांचे पती रवी राणा सुद्धा आहेत. मॅडम, ही निवडणूक तुम्ही लढवताना बरीच कॉन्ट्रोव्हर्सी झाली, तुमच्या जातीचा प्रमाणपत्राचा वाद आला, पण काल उद्धव ठाकरेंनी आमच्या मुलाखतीमध्ये असं म्हटलं की राष्ट्रवादी काँग्रेसनं तुमची उमेदवारी आयात केलेली आहे, तुम्हाला इम्पोर्ट केलेला आहे.
इम्पोर्ट कोण आणि एक्सपोर्ट कोण हे ते सगळे लोकांना, आमच्या जिल्ह्याच्या लोकांना माहीत आहे. जेव्हा माझं लग्न झालं आणि लग्नानंतर जेव्हा मुलीचं स्थान कोणतं असते, तेव्हा लग्नाच्या आधी तुम्ही त्याचा परमनंट ॲड्रेस विचारलं तर मुलींचा कधीच परमनंट ॲड्रेस नसते लग्नाच्या आधी. परमनंट ॲड्रेस म्हणजे लग्नाच्या नंतरच असते आणि जिथे लग्न झालं तेच माझा ॲड्रेस आहे. हे इम्पोर्ट एक्सपोर्ट ते करून राहिले, कारण की जे सेनाचे लोक इथे 20 वर्षापासून काम करून राहिले त्यांना उमेदवारी ना देता एक बाहेरचा व्यक्ती तिथून आणून त्यांना पार्सलला इथे उमेदवारी दिली. हे त्यांनी इम्पोर्ट केलेलं आहे आमच्या जिल्ह्यामध्ये. आम्ही इम्पोर्ट म्हणून नाही आले, आम्ही लग्न करून इथे आलो आहे आणि हे माझी सासरवाडी आहे. त्यांना हे समजून नाही राहिलं. त्यांनी संस्कृती जेव्हापासून आमचे बाळासाहेब गेले तेव्हा त्यांची मानसिकता हलली आहे पूर्ण. त्यांना समजून नाही राहिला काय महिलाबद्दल बोलायचा, कोणता प्रश्न उचलायचा आहे. मी कोणासोबत माझी लढत आहे हे मी नाही म्हणत. माझी लढत फक्त शेतकरी आहे, शेतमजदूर आहे, त्यांचा प्रश्न आजपर्यंत त्यांनी उचलला का नाही? फक्त नारे लावतात जय किसान, जय जय जवान जय किसान. हे एक नारा कुठून सुरू झाला त्यांना अभ्यास करायची गरज आहे.
आणि यानंतर आपण एक ब्रेक घेणार आहोत, पण ब्रेकवर जाता जाता बघूया आमच्या विचारा नेत्यांना या खास कार्यक्रमात.